गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. आजच्या या कथेच्या भागामध्ये आपण तुलसी विवाहानंतर जी वैकुंठ चतुर्दशी हा सण आपण साजरा करतो. हा दिवस कार्तिक शुद्ध चतुर्दशीला येत असून त्यालाच आपण वैकुंठ चतुर्दशी असे म्हणतो. या दिवशी भगवान श्री महाविष्णू नारायण यांनी बाबा भोले भंडारी देवादिदेव महादेव यांची शुभ्र म्हणजे पांढऱ्या एक हजार कमळाने महापूजा केली होती. त्या पूजेमध्ये भगवान शंकरांनी त्यांची भगवान महाविष्णू नारायण यांची परीक्षा घेण्यासाठी एक कमळ बाजूला ठेवल्यामुळे आणि पूजेसाठी एक कमळ कमी पडत असल्यामुळे भगवान महाविष्णू नारायण यांनी आपले स्वतःचे नेत्रकमळ काढून प्रभुचरणी बाबा भोले भंडारी देवादिदेव महादेव महेश्वर यांच्या चरणी अर्पण केल्यानंतर देवादिदेव महादेव हे भगवान महाविष्णू नारायण यांना प्रसन्न होऊन जगाच्या कल्याणासाठी आपल्याकडील सुदर्शन चक्र त्यांना प्रदान केले होते. जे कोणी लोक मनकर्णिका या तीर्थक्षेत्रामध्ये मनकर्णिका या तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करून माझी पूजा करून माझे ध्यान करतील त्यांना वैकुंठाची प्राप्ती होईल असा वर दिल्यानंतर तेव्हापासून या कार्तिक शुद्ध चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी या नावाने ती प्रख्यात झाली. तसे पाहिले हरिहर भगवान शिव आणि महाविष्णू नारायण दोन्ही एकच असून वास्तविक कार्यपरत्वे एकाच परमात्म्याची अशी ही वेगवेगळी दोन रूपे असून त्यामध्ये लोकांमध्ये माहितीच्या अभावी भेदभाव दिसून येतो. हा भेदभाव दूर करण्यासाठी शास्त्रामध्ये या दिवशी एकच व्रत करण्यासाठी सांगितले आहे. तेव्हा या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी पूर्ण उपवास करावा. सायंकाळी भगवान शिव आणि भगवान महाविष्णू नारायण यांची यथोपचारे मनोभावे संपूर्ण साधनांनी यथोपचार पूजा करावी. कारण या दिवशी हरिहर यांचे ऐक्य असते, एरवी ते एकच आहेत. या दिवशी शंकराला तुळस आणि भगवान महाविष्णू नारायण यांना बेल वाहिला तरी चालतो. एरवी नारायण यांना बेल आणि बाबा भोले भंडारी यांना तुळस वाहत नाहीत, परंतु या दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी बाबा भोले भंडारी यांना तुळस आणि महाविष्णू नारायण यांना बेल वाहिला तरी तो पूजनीय आहे. आपण बाबा भोले भंडारी आणि भगवान महाविष्णू नारायण या दोन्ही दैवतामध्ये काही लोकांमध्ये भेदभाव जरी असला तरी ते दोन्ही एकच असून भगवान महाविष्णू नारायण यांच्या चरणापासून निघालेली गंगा ही बाबा भोले भंडारी यांनी शिरोधार्य मानून आपल्या डोक्यावर, आपल्या मस्तकावर तिला स्थान दिलेले आहे. आणि आपल्या पृथ्वी तलावरील जे वैकुंठ भुवन आहे ती म्हणजे पंढरी. या पंढरीच्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण श्री विठ्ठल या रूपाने चार युगापासून विटेवर उभे असतात. त्या पांडुरंगाने आपल्या मस्तकावर शिवलिंग धारण केलेले आहे. जर कोणी पांडुरंगाचा पहिला भक्त असेल तो म्हणजे बाबा भोले भंडारी, भगवान शंकर. संतांच्या काव्यपंक्तीमध्ये एका जनार्दनी वैष्णव, एका जनार्दनी वैष्णव, शिरोमणी महादेव. शिवांचे हृदय विष्णू आणि विष्णूंचे हृदय शिव आहे. त्यामुळे बाबांनो, या दोघांमध्ये भेद करून पापाला भागीदार होऊ नका. दोन्ही देव एकच आहेत, हरिहर हे एकच आहेत. म्हणून आपण दोघांचीही मनोभावे पूजा करून दोघांचेही नाम संकीर्तन करा, एवढीच मी आपल्या चरणी विनंती करतो.